नमस्कार. तर ही आमची सीताफळाची बाग आहे. थोडीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही केला आहे. तर तुम्हाला आठवत असेल, कोरोनामध्ये जेव्हा मुंबई बंद पडली होती तेव्हा साधारण 1.5 ते 2 वर्ष मी इथे होतो आणि तेव्हा इथे या पडीक रानामध्ये, म्हणजे ही आमची पूर्णपणे पडीक शेती होती, या पडीक शेतामध्ये आम्ही जवळपास 150 ते 200 ट्रॅक्टर मातीची भरणी केली जवळपास गुडघाभर आणि त्याच्यावर ही बाग लावलेली आहे. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की या एकाही झाडाला आता सध्या पानं का नाहीत किंवा इतकी का सुकलेली आहेत ही झाडं? तर खूप छान त्याच्या मागचं कारण आहे. मलाही खूप उत्सुकता त्याची होती, कारण पहिल्यांदाच मी थोडासा शेतीचा हा प्रयोग केला. आणि सीताफळाची बाग आमच्या इथे सगळीकडे सीताफळाच्या बागा लावल्या जातात, सीताफळाची शेती होते. त्याचं कारण असं आहे की सीताफळाची झाडं ही उन्हाळ्यामध्ये त्यांना तुम्ही एक थेंबर जरी पाणी दिलं नाही तर ते झाड मरत नाही. म्हणजे आता लक्षात घ्या, जवळ वरून असं वाटेल की हे झाड मेलं आहे, पण हे झाड मेलेलं नाही. असं किती दिवस तुम्ही या झाडाला पाणी दिलं नाही तर या झाडाची वाढ खुंटते, पण हे झाड पूर्णपणे मरत नाही. ही या झाडाची खासियत आहे. त्यामुळे आणि एकदा का दिवाळीमध्ये याचं आपण फळ काढल्यानंतर साधारण 1 महिना आपण याला पाणी देतो आणि नंतर याला पूर्णपणे ताण दिला जातो. गावच्या भागामध्ये याला बागेला ताण देणं असं म्हणतात. ताण देणं याचा अर्थ त्या झाडाला अजिबात पाणी द्यायचं नाही आणि त्याला प्रचंड तहान लागू द्यायची, त्याची पूर्ण पानगळ होऊ द्यायची. आणि पूर्ण आता ही झाडं बघा सगळी याची पानगळ झालेली आहे, सगळी बघा खाली संपूर्णपणे ती सगळी पानं पडलेली आहेत आणि पूर्णपणे आता या झाडाची पानगळ होऊ द्यायची. आणि दुष्काळी भागामध्ये, म्हणजे आमचा भाग हा दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागामध्ये या दिवसामध्ये इतकी भीषण पाणी टंचाई असते की प्यायला सुद्धा पाणी नसतं. आता याच्या मागेच माझी विहीर आहे जी आम्ही कोरोनामध्ये केली होती, त्याला पाणी आहे, थोडंसं पाणी आहे. परंतु ही बाग लावायचं कारण हेच की या दिवसामध्ये अजिबात आमच्याकडे पाणी नसतं आणि पाणी नसल्यामुळे आता सध्या या बागेला पाणी द्यायची अजिबात आवश्यकता नाही. फळ काढल्यानंतर 1 महिना याला पाणी द्यायचं आणि नंतर पूर्णपणे ही बाग कोरडी ठेवायची, याची पूर्ण पानगळ होऊ द्यायची. आणि आता आम्ही काय करणार, तर उन्हाळ्यामध्ये आम्ही याला खत टाकायचं काम करणार. म्हणजे आता साधारण उद्यापासून आम्ही या झाडाच्या बुंद्याशी शेणखत टाकायला सुरुवात करणार. शेणखत टाकल्यानंतर पुन्हा ते खड्डे बुजवणार आणि मग नंतर पुन्हा अजून या झाडांची सगळी मशागत करणार. तर अशी ही बाग आहे. त्यामुळे ही सुकलेली जरी दिसली तरी चिंता करू नका, पाऊस पडल्यानंतर ही पुन्हा सगळी बाग बहरून येणार आहे. गेल्या वर्षी मी ही बाग बहरून आल्यानंतर काही व्हिडिओ फेसबुकवरती टाकले होते. तर आता सध्याचा या झाडांचा पानगळीचा मोसम आहे.
शेणखत टाकून नंतर थोडा पाऊस पडल्यानंतर याची छाटणी होणार. म्हणजे आता ही झाडं जरी एवढी दिसत असली तरी छाटणी केल्यानंतर ती एवढी याच्या सगळ्या फांद्या कापल्या जातात आणि मग पाऊस पडल्यानंतर ही सगळी झाडं पूर्णपणे बहरतात, ही बाग पूर्णपणे बहरते आणि नंतर याला कळ्या लागतात, त्या कळ्यांची पुन्हा फळं होतात. तर उद्यापासून आम्ही आमच्या बागेला खत टाकायला सुरुवात करणार आहे. बघा, इथे आम्ही शेणखत घेऊन ठेवलेलं आहे. असे संपूर्ण शेतामध्ये शेणखताचे ढिगारे आम्ही लावलेले आहेत. इथे एक ढिगारा टाकलाय, तिथे एक ढिगारा टाकलाय. असं संपूर्णपणे सगळं शेणखत विकत घेऊन किंवा घरचं असं संपूर्णपणे संपूर्ण शेतामध्ये टाकून ठेवायचं. आणि उद्यापासून आम्ही सुरुवात करतोय खत टाकायला. तर डोक्यावरती म्हणजे 42 अंश सेल्सिअस तापमान आहे आणि सूर्य आग ओकतोय. परंतु एका फोटोमध्ये पण मी अशी कॅप्शन दिली होती की या उन्हामध्ये सुद्धा एक सुखद असा गारवा आहे. त्या गारव्याचा अनुभव घेत आता हे काम आम्ही सुरू करतोय. आणि खरं शब्दशः सांगतो की इतकं ऊन असेल तरी सुद्धा घाम येत नाही, कारण वारा इतका आल्हाददायक आणि इतका सुखद असतो. उन्हाचा त्रास होतो, सतत आम्ही पाणी पित राहतो, पण इतका आनंद वाटतो या उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे येऊन हे काम करण्यात. तो आनंद मी सध्या जगतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी थोडासा शेअर केला. Thank you.